दर्जा महाराष्ट्र NEWS channel मध्ये आपले स्वागत आहे.
आज आमच्या गटसाधन केंद्र पूर्णा येथील श्री नागनाथ गोपाळराव जाधव हे अपंग समायोजित शिक्षणचे ID प्रमुख पूर्णा तालुक्याचे आहेत. आज त्यांचा 43वा वाढदिवस आम्ही आज पूर्णा येथे साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्त आम्ही यांना पुढील भावी जीवनासाठी हार्दिक शुभेच्छा देत आहे आणि सर्व आमच्या कार्यालयातर्फे बी यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि त्यातच एक आम्हाला सांगायचं म्हणजे की आज यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच एक यांना एक आनंदाची बातमी मिळालेली आहे. आजच्या दिवशी यांना जे काय यांचं स्वप्न होतं आयुष्यातलं ते यांचं आज पूर्ण झालेलं आहे. त्यातच एक महत्त्वाचं म्हणजे आजच्या दिवशी ते परमनंटसुद्धा झालेले आहेत शासकीय कामामध्ये. त्यामुळे त्यांचा आज आम्ही वाढदिवस प्लस आम्ही त्याला शासकीय सेवेमध्ये परमनंट झाले त्या निमित्त बी आम्ही यांना शुभेच्छा देत आहे.
देत आहे.
माझ्यासोबत सर्व संदेश भरणे, मी, उमाकांत माने, बालाजी सूर्यवंशी, आम्ही सर्व आज शासकीय सेवेत परमनंट झालो.
बरं सर.
आणि आज माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून यांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद करतो यांचा आणि तुमचा पण करतो.